अ, नमस्कार. आज मी एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर हा व्हिडिओ बनवत आहे. मी बाबा शिंदे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मालक चालक व प्रतिनिधी महासंघ व माजी सदस्य, R T A R T O विभाग, महाराष्ट्र राज्य. नुकतंच केंद्र सरकारने भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस या नावाखाली एक नवीन कायदा पास केला आहे आणि तो कायदा म्हणजे काय हे मी तुम्हाला थोडं समजून सांगतो की दोन वाहनांचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये एखाद्या वाहन चालकाला जर दोषी धरलं तर त्या चालकाला या नवीन काळ्या कायद्याप्रमाणे दहा वर्षाचा तुरुंगवास म्हणजे कारावास भोगावा भोगावा लागणार आहे. हा जो निर्णय आहे, हा निर्णय केंद्र सरकारने घेताना देशातील किंवा राज्यातील कुठल्याही वाहतूकदार किंवा नागरिकांकडे किंवा वाहन चालकांकडनं कुठल्याही प्रकारची चर्चा केलेली नाही. त्यामुळं या निर्णयाला आम्ही आमच्या संघटनेतर्फे पूर्णपणे विरोध दर्शवित आहे. अपघात हा जाणून बुजून कुणीही करत नाही. अपघात होऊ नये याच्या बाबतीत शंभर टक्के सगळ्या देशातील किंवा राज्यातील वाहन चालकाने काळजीपूर्वक लक्ष घातलं पाहिजे, याबद्दल दुमत कुठेही नाही. आत्ता मुळात देशामध्ये तीस टक्के माल आणि प्रवासी वाहतुकीला वाहन चालक मिळत नाही अशी दुर्दैवाने परिस्थिती आहे आणि त्यात जर ह्या अशा प्रकारचा हा नियम अंमलात आणल्यास हा अजून राज्यसभेमध्ये हा निर्णय पारित होण्याकरता गेलेला नाही. म्हणून देशातील आणि राज्यातील वाहन चालकांनी योग्य वेळी याबाबत विरोध दर्शवून याला विरोध करणे अतिशय गरजेचं आहे. तरी मी देशातील सर्व वाहतूकदारांना या नियमाच्या बाबतीत, काळ्या नियमाच्या बाबतीत विरोध दर्शवण्याबाबत विनंती वजा आवाहन या व्हिडिओद्वारे आपणास करत आहे. कारण का सर्वसाधारण जेव्हा अपघात होतो तेव्हा मोठ्या वाहन चालकाला दोषी धरलं जातं. तो वाहन चालक जीव वाचवण्याच्या दृष्टिकोनातून पळून जातो आणि पोलीस चौकीमध्ये हजर होतो. उद्या भविष्यात हेच पोलिसांचे लोक तो दोषी आहे आणि ह्या सदराखाली त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्या वाहन चालकाला किंवा ट्रक बस चालकाला दहा वर्षाचा कारावास होऊ शकतो. तरी या काळ्या निर्णयाला सर्व देशातील वाहन चालकांनी विरोध दर्श दर्शवावा असे एक विनंती आवाहन करीत आहे.